नवीन वर्षाचा प्रारंभ ठीक रात्री 12 वाजता होणार आहे. यावर्षी 31 डिसेंबरला लिप सेकंद नाही आहे. खगोल अभ्यासक दा.कृ.सोमण यांनी ही माहिती दिलेली आहे. बुधवारपासून नूतन वर्ष 2025 प्रारंभ होणार. आता या वर्षामध्ये भारतातून खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. या वर्षामध्ये भरपूर विवाह मुहूर्त असल्याची आनंदाची बातमी त्यांनी विवाह इच्छुकांनाही दिली आहे.
आता हे सण जर बघितले आपण तर 11 दिवस लवकर येत आहेत. आपल्याला माहिती आहे की चांद्र वर्ष हे 354 दिवसांचं असतं आणि सौर वर्ष हे 365 दिवसांचं असतं. 11 दिवसांचा फरक असतो आणि त्यामुळं हे सण जे आपले असतात ते चांद्र वर्षावरून असतात आणि ते 11 दिवस दरवर्षी लवकर लवकर येत असतात. पण जेव्हा अधिक महिना येतो त्यावेळी ते सण हे पुढे ढकलले जातात आणि तसा 2026 मध्ये ज्येष्ठ अधिक महिना आहे 2026 मध्ये, त्यामुळे त्यावेळी सण पुन्हा उशिरा येतील 22 दिवस आणि मग 11-11 दिवस लवकर येत असतील. सूर्यग्रहण आहे ते सुद्धा भारतातून दिसणार नाही. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट हीच की 4 ग्रहण असले तरी एकच खग्रास चंद्रग्रहण 7 सप्टेंबरचं ते भारतातून दिसणार आहे, तेव्हा ती गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. नवीन वर्षामध्ये आणखी 4 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ती म्हणजे आपल्याला माहिती आहे की तसं बघितलं तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती 31 मे 2025 आहे. तेव्हा संपूर्ण भारतात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती 300वी जयंती साजरी केली जाणार आहे.